संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल मध्ये तेरा लाख बावन्न हजार रुपयांची चोरी. कागल येथील भारत पेट्रोल पंपा शेजारील बंद फ्लॅटचा कडी कोन्यडा उलकटून अज्ञात चोरट्यांनी तेरा लाख बावन्न हजार रुपयांची चोरी केली. सोन्याच्या दागिन्यांचा समावेश आहे. कागल पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कागल येथील रावसाहेब भास्कर देशमुख वय अडतीस, राहणार बालाजी लाईट, भारत पेट्रोल पंप शेजारील फ्लॅट न तीनशे तीन, दुसरा मजला यांच्या बंदघराचा कडी कोयंडा उचकटून दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तिसरा जून वीस मिनिटे ते चार वाजण्यासुमारास बंद घरामध्ये प्रवेश करून तिजोरीतील एकशे एकोणसत्तर ग्रॅम वजनाच्या तेरा लाख बावन्न हजार रुपयांची चोरी केली. त्यामध्ये घटण, नेकलेस, राणीहार, मणी मंगळसूत्र, सोन्याची चेन, सोन्याची अंगठी, कानातील टॉप असे एकशे एकोणसत्तर ग्रॅम वजनाच्या तेरा लाख बावन्न हजार रुपयांची सोन्याची चोरी झाल्याची तक्रार दिली. पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार प्रशांत माने अधिक तपासी करीत आहेत.